Navapur Amravati Surat एक्सप्रेसमध्ये रेल्वे पोलिसांनी दारू पकडली. महाराष्ट्र राज्यातून गुजरात राज्यात जाणारी अमरावती सुरत एक्सप्रेस रेल्वे क्रमांक 20926मध्ये महाराष्ट्र राज्यातून गुजरात राज्यात दारू तस्करी केली जात असल्याची गुप्त माहिती नवापूर RPF पोलिसांना मिळाली. त्यानुसार रेल्वे पोलिसांनी सापळा रचत कारवाई केली. नवापूर RPI police उपनिरीक्षक रमणलाल गुजर यांच्या पथकाने अमरावती सुरत एक्सप्रेस रेल्वे तपासणी केली असता रिझर्वेशन डब्यात कृष्णा बामण शिरसाट हा व्यक्ती एका खाकी रंगाच्या गोणीमध्ये रॉयल प्रीमियम व्हिस्की 96 नग, साधारणतः त्याची किंमत आहे 4800 रुपयांची दारू पकडली असून त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात गुजरात राज्यात रेल्वे गाडीतून अवैध दारू तस्करी केली जात असल्याची बाब उघड आली असून या संदर्भात राज्य उत्पादन शुल्क विभागाने देखील लक्ष देणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.